होईल ना तुमच्या पुढंच.
ते तुम्हाला विनंती करणार आहेत, अजून भेटला नाही तुम्ही.
आम्ही काय म्हणतो की मी आम्ही आता बोलणार आणि तुमच्या पुढेच बोलणार ना, इकडं तिकडं नाही बोलणार.
गणपतीचं काय ते विनंती करायला आहेत का? काय तुम्हाला माहिती काय?
काहीच नाही, आणखीन बोललोच नाही, नुसतं बसलोच होतो. तर ह्या याने बघितलं तर बसलोच होतो आणि बाहेर आलो.
थोडं मागे या, मागे या.
मीडियावाले म्हणले
बाईक थोडं खाली घ्या रे.
सध्या गणेश उत्सव आहे, तुम्हाला वारंवार
वक्तव्यामुळे वेगवेगळे अं, तुमचं मन काही दूषित झालेली होती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडींना पाठवलं.
काय काय असतं दादा, काय असतं दादा, ती अवस्था नाही म्हणायचं त्याला, ती बोली भाषा आहे.
कसं बघता त्याच्याकडे? हम्म, हम्म.
त्यात बोलता बोलता आपण म्हणत होतोय, ए यायला सकाळ चहा पाजणार रे.
हम्म.
त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणले तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे. लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रास्त मागण्या येतात, लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावाच लागणार आहेत मराठ्याला आता. मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावा लागत. मग काय करायचं तर रडका डावा मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळखीलं, अर हे याच्या जीवावर आले द्यायचं. आता तर मुंबईला चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटोळं तुम्ही केलं. मी तर चाललोय मुंबईला, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली? कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं, पुन्हा पुन्हा आठवण करू देतो, जरांगे पाटील तुमची मागणी अशी आहे म्हणे, मराठा आणि कुणबी एक आहे, त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कुणबी. आता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे, आता बोलायला जागा नाही. गॅझेटियर तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेले, तेरा महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येड्यात काढतात, वेळ दिला नाही म्हणावं तर दोन वर्ष दिला म्हणतात, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला. मीडियासमोर खरं सांगतो मी, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमुठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव येईन, असं येईन, तसं आहे. त्याच्यामुळं मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला, हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून. मग आमचा काय दोष नाही, आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी. आताच तीन महिने वेळ दिलता, मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत, मराठा कुणबी एक जे आर करायचे, तीन महिन्याचा वेळ द्या. आत्ताच सरकार आले, पंधरा दिवस झाले आणखीन आलेलं, सुरेश अण्णा धस आलते तेव्हा. आता बोला जागा आहे का? म्हणून लोकांनी ओळखलं, अरे मराठ्याला आरक्षण मिळतं, ह्यो मुद्दाम देत नाही ना, आता मुंबईला चला. म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका, घरात झोपलात शापशिवाय खाता लेकरा बाळाचे जातीतून उठतात. मराठ्याचे नेते सुद्धा बाहेर पडा आता.
थोडक्यात
सरकारला
गणेश उत्सवाच्या का गणेश उत्सवाच्या काळात खोडा नको.
अंमलबजावणी झाल्याशिवाय तुम्ही ओएसडीचं काय ऐकणार नाहीत.
आणि सरकारला सकारात्मकता दाखवली.
नाही आता ते कशासाठी आले ते ऐकून घेतो.
अच्छा.
आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी असते, त्याला आंदोलक म्हणतात. आम्ही आडमुठी आहेत का? नाही दिल्यावर मग आता काय करावं? अंमलबजावणी जर आज झाली, आम्हाला काय करायचं मुंबईला? गुलाल घेऊन येऊ बोलाय झालं तर. तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी दहा वाजता अंतरवालीहून गरीब मराठी, श्रीमंत मराठी, कर्मचारी, नोकरदार मराठी अख्ख्या मुंबईकडं उद्या निघणार आहेत. कारण आता कळून चुकलंय आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, अशा टायमाला साथ द्या माय बापा हो, आता साथ द्या. तुमच्या लेकरा बाळासाठी उपाशी तपाशी राहतो, झटतोय, लेकराला हरू देऊ नका आणि जातीला हरून देऊ नका. आता मला साथ द्या, अख्ख्या मुंबईकडे निघा. तुम्ही फक्त एकोणतीस ऑगस्ट पर्यंत थांबा माघारी या. आता घरी झोपायची वेळ नाही बरं, हात जोडून सांगतो. लय निर्णायक टप्प्यावर आंदोलन आलंय. यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरीबाच्या मागण्याकडे. जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतंय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे, आता पळायला लागलेत, आता पळायला लागले. दोन वर्ष कुठे गेलते?
गणेश उत्सवाच्या काळात खोडा नको, शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपात करायचे, असा अप्रत्यक्ष इशारा जरांगे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला.
करा म्हणा निप्पात मग आमचा टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारून, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा. जनता मारून, गरिबाची जनता मारून, सात करोड मराठी मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणी सुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे. हा, तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार, पोलीस लावून गोळ्या घालणार, लोक मारून टाकणार. ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची? आता नाही का भाजपमधल्या मराठ्या शहाण्णव कुळीला भाषा दिसत? हा, आता नाही दिसत. जर आमचा निपात करू म्हणतेत, तांडव करू म्हणतेत, त्याचा अर्थ तेच होतेत, कापून टाकू फरशा पाडू म्हणतेत. आता नाही का मराठी भाजपमधले नेते मंत्री?